महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
सर्व मिशनरी जे आलेले आहेत, सुवार्तिक मिशनरी जे आलेले आहेत, त्यांनी चर्च मध्ये यावं. आतमध्ये जाऊ द्या. आकाश, आता नवीन नको वाढू. बडागडे बाई, ताट घेऊन जा. त्याच्या भरलेलं ताट घेऊन जा. मस्त फॅन खाली बसा. फॅन आहे शेडमध्ये. वाढणारे जे त्यांनी आता शेडमध्ये जे जेवायला बसले त्यांनाच वाढा. नवीन बसलेले असतील त्यांना शेडमध्ये पाठवा प्लीज. सर्व मिशनरी.
कृपया जेवणाची प्लेट कोणीही बाहेर घेऊन जाऊ नका. सिक्युरिटी कमिटीने त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे.
चर्च छावणी मराठवाडा धर्मप्रांत काउन्सिल सी एन I अंतर्गत हे चर्च आहे आणि या चर्चला आज रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे आमच्या ख्रिस्ती अल्मॅनिक प्रमाणे येशू नामाचा सण देखील आज साजरा केला जातो आणि या प्रित्यर्थ चर्चच्या वतीने विविध कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ संडे स्कूल म्हणजे लहान लेकरांची जी शाळा आमच्याकडे आहे, रविवारी त्यांना धार्मिक शिक्षण दिलं जातं. त्या शाळेच्या लेकरांनी धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम केलेले आहेत. तसेच सर्व लहान थोरांसाठी म्हणजे पाच ते पंच्याऐंशी वर्ष वयोगटातील सर्वांना एक प्रोत्साहन मिळावं म्हणून डान्स कॉम्पिटिशन ठेवलं होतं आणि त्यामध्ये खरोखर पाच वर्षापासून ते ऐंशी वर्षापर्यंतच्या सभासदांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि ते देखील स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या, यशस्वी झाल्या. त्यानंतर मंदिरामध्ये म्हणजे धार्मिक गीतं, भजन याचं देखील आयोजन केलं, त्या देखील गीतांद्वारे देवाचं गौरव केलं गेलेलं आहे. तसेच वृक्षारोपण देखील केले गेलेलं आहे. क्राईस्ट चर्च हायस्कूल याचा देखील आज वर्धापन दिन आहे, तोही एकशे पन्नासावा. त्या निमित्ताने त्यांनी देखील रॅली काढलेली होती, झाडे लावा या संदर्भामध्ये. आणि विशेष म्हणजे सर्व लेकरांना या ठिकाणून खाऊ पण देण्यात आलेला आहे मंडळीसाठी आणि जे भुकेले आहेत या ठिकाणी प्रत्येकाला आम्ही भोजनाची व्यवस्था केलेली, ज्याला आम्ही प्रीती भोजन म्हणतो, म्हणजे ज्यामध्ये प्रेम आहे, तिथे जात भेदभाव काही नाहीये, सर्वांनी एकत्र येऊन जेवण करावं ही एक आम्ही योजना आखलेली आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद सर्वांकडून आहे. आम्हाला सर्व समाजातून म्हणजे सर्वातून प्रोत्साहन, शुभेच्छा मिळालेल्या आहेत आणि विशेष जे पत्रकार बंधू आहेत वेगवेगळ्या माध्यमातून कार्य करतात, विशेष म्हणजे वृत्तपत्र आहेत, चॅनल आहेत, या माध्यमातून देशात काय चाललेलं आहे हे आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि आम्हाला देखील त्यामध्ये सहकार्य सहभाग देतात. त्याबद्दल आम्ही तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला देखील आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. प्रमुख आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती आमच्या मराठवाडा धर्म प्रांताचे महाधर्मगुरू bishop right reverend Prakash D Patole हे उपस्थित होते आणि मी या चर्चचा, माझं नाव रेव्हरेंड सुशील कुमार वाय घुले, मी या चर्चचा प्रिस्ट इन्चार्ज आहे आणि सर्व धर्मगुरू या ठिकाणी मराठवाडा धर्म प्रांतातील सर्व धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आमचे सर्व पास्टेट कमिटीची
वर्धापन दिवस आहे आणि काय महत्व आहे या दिवसाचं?
मी मराठवाडा धर्म प्रांताचा बिशप म्हणून येथे कार्य करीत आहे आणि मला येथे आमंत्रित करण्यात आलं. एकशे पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहे या चर्चला आणि त्याच्या अगोदर मिशन कार्य सुरू झालं होतं आणि काही मिशनरी येथे आलेले होते आणि त्या मोजक्या मिशनऱ्यांनी हे समाजसेवा चालू केली होती. यामध्ये शाळा, रुग्णालय, नंतर हॉस्टेल हे गोरगरिबांसाठी उघडलेले होते आणि त्या म्हणजे सर्व गोष्टीमधून नंतर हे चर्च उभा करण्यात आलेलं आहे आणि या चर्चची लोकसंख्या आता जवळजवळ चार ते पाच हजार लोक आहेत. या एकशे पन्नास वर्षामध्ये आम्ही पुष्कळशी धार्मिक कार्य केलेले आहेत, गोरगरिबांसाठी अम, योजना आखलेल्या आहेत आणि ह्याच्याद्वारे संपूर्ण समाजाचा त्याच्यामध्ये भर पडावा, त्यांना सर्व प्रकारची सुविधा त्यांना प्राप्त व्हावी आणि त्यांचं जीवन सुखी आणि समृद्धी व्हावं अशी आमची प्रार्थना आहे. विशेष करून या प्रसंगी आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांचं अं, आयोजन करतो, अं, वे- वेगवेगळे कार्यक्रम आम्ही करतो, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी राखतो आणि त्याच्याद्वारे देवाचं कार्य हे ते व्हावं अशी आमची इच्छा आहे. अं, मी मराठवाडा धर्मप्रांत आणि सी एन आय जी आमची संस्था आहे हिच्यातर्फे आम्हाला आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहोत आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहोत. May God bless you and keep you in good health. Amen.